नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 1 तारखेच्या भागामध्ये प्रियाचा भूतकाळ हळूहळू समोर येतोय. आज महिपत नागराजला प्रियाचं एक असं सत्य कळालंय की जे या मालिकेला एक वेगळं वळण देऊ शकतं. बघूया काय झालं ते. तर आजच्या भागाची सुरुवात होते त्यावेळेस किल्लेदार आणि सुभेदार दोघांच्याकडे नवमीची पूजा असते. मग अर्जुन काय करतो, सायलीला दागिना घ्यायचा या बहाण्याने घराबाहेर पडतो. मग सायली म्हणते, आज आपण एवढं घाईघाईत कुठे चाललोय, मला दागिने आवडत नाही. मग आता अर्जुन म्हणतो, अगं बाई, ते बहाणा केलाय मी, आपल्याला ॲक्च्युली प्रियाला फॉलो करायचं आहे, कारण प्रियाला फॉलो करण्याचा हाच योग्य मार्ग आहे आणि ते गाठोड आपल्याला लवकर लवकर मिळवायचं आहे. ती म्हणते, आज कशाला? तो म्हणतो, आज जर नाही केलं ना तर प्रिया ते गाठोड कुठेतरी लपून ठेवेल, आपल्याला कळणार पण नाही. मग तिला ती आयडिया आवडते आणि दोघे गाडीत बसून निघतात डायरेक्ट किल्लेदारांच्या घरी. इकडे किल्लेदारांच्या घरीसुद्धा नवमीची पूजा असताना रविराज सुभेदारांना बोलवायचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो की आज मी सुभेदारांना घरी बोलवणार. त्यावेळेस प्रिया मात्र एकदम चांगल्या मुलीसारखी रविराज पुढे येत म्हणते की बाबा, मी आज शिरा केला आहे, तुम्ही प्लीज टेस्ट करून सांगा, तुम्हाला आवडला तर मी आज रात्री पण नैवेद्यासाठी हाच करेल. मात्र रविराज काही न बोलता तिथून निघून जातो. मग काय, प्रिया जाम चिडते आणि रूममध्ये निघून जाते. पाठोपाठ येतो अश्विन. तो बिचारा ती समजूत काढतो की तू जो गुन्हा केला होता किंवा तुझ्याकडे जी चूक घडली खूप मोठी होती, थोडा वेळ देत त्यांना शांत व्हायला, मग सगळं ठीक होईल, तू उगाच चिडचिड करू नको, मी ना तुझ्यासाठी आज दागिना घेतो. मात्र प्रिया काय म्हणते, मी तशी मुलगी नाही आहे की मला पैसे दागिने असं काही हवं, मला फक्त माझी माणसं पाहिजे. पण आज रीत जर असेल ना, तर परंपरा असेल, रीत असेल तर तू दागिना घे म्हणते, मला आवडेल. आणि मग अश्विन दागिने घ्यायला निघून जातो. दुसरीकडे मात्र महिपतला तो पाटील फोन करून सांगतो की प्रियाला लहानपणी, म्हणजे बबली जी काय प्रिया आहे तुमची, तिला लहानपणी जी बाई सांभाळत होती तिचा पत्ता कळाला आहे. मग लगेच नागराज आणि महिपत तिकडे जायला निघतात. मग इकडे अर्जुन जेव्हा किल्ल्याच्या घराबाहेर येतो तो अर्जुन प्रियाला फोन करतो. प्रिया सुरुवातीला फोन उचलत नाही, ती फार घाबरते, पण अर्जुन काय फोन करायचं बंद करत नाही. मग शेवटी ती फोन उचलते. मग अर्जुन म्हणतो की तू ते गाठोडं कुठे ठेवलंय मला माहिती आहे आणि ते गाठोडं मी मिळवणारच. असं म्हटल्यानंतर प्रिया जाम घाबरते आणि घरातून बाहेर पडते आणि डायरेक्ट पोहोचते महिपतच्या घरी. पहिले सायली आणि अर्जुनला कळतच नाही हे दोघे कुठे आहे, ही कुठे आली, महिपतच्या घरी का बरं आली आहे. पण अर्जुन म्हणतो ना, आता ही इथे आली म्हणजे नक्कीच गाठोड इथे असणार आणि मला पण तिचा पाठलाग करावा लागेल. पण तो सायलीला हे सांगायला विसरत नाही की जर महिपत किंवा कोणी घरी आलं तर मात्र फोन कर. पण म्हणतो फोन नको, फोन नको, फोन कसा कदाचित मी सायलेंट केला असेल, मला कळणार नाही, तू ना गाडीचा हॉर्न वाजव म्हणजे मी बाहेर येऊन जाईल. आणि मित्रांनो, तिकडे मात्र महिपत नागराज पोहोचतात त्या बाईच्या घरी, ज्या बाईचा पत्ता पाटीलने दिलाय. मग त्या बाईला डायरेक्ट भेटतात आणि ते फोटो दाखवतात प्रियाचा लहानपणीचा. ते फोटो बघितल्यानंतर <clears throat> तो फोटो बघितल्यानंतर मात्र ती बाई ओळखते की ही बबली लहानपणीची, ती भयंकर चिडते. मग ती नागराज महिपतला सांगते की ही पोरगी ना तिच्या आईबापाला जड झाली होती, तिच्या आईबापाला 5 पोरी होत्या आणि सगळ्यात धाकटी ही. मग तिच्या आईबापानेच माझ्याकडे सांभाळायला दिली आणि ती माझ्याकडे सगळं काम करायची, सगळं म्हणजे काय चोरी बारीक जे काय असेल ते असेल. मग ते म्हणतं पण तुमच्याकडून ती पळून का गेली? ती सांगते की मी तिला 2 दिवस लय झोपटलं होतं, कारण ती माझ्याच घरी चोरी करून गेली आणि पोलिसांनी तिला पकडलं, पण तिथून पण ती पळाली, कुठे गेली मला माहीत नाही, पण आता समोर आली ना तर मी तिच्याकडे इतकं मारेल आणि पैसे वसूल करून गेल. मग मात्र महिपत म्हणतो आईबाप कुठे आहेत, आम्हाला पत्ता कळेल का? ती म्हणते ती पोरगी पळून गेल्यापासून मी काय त्यांना बोलले नाही, पण त्या बापाचं एक टेलरिंगचं दुकान होतं या पनवेलमध्येच कुठेतरी थिएटर आहे, त्या थिएटरच्या मागे पनवेल ते टेलरिंगचं दुकान होतं, कदाचित अजूनही तिथं तो असेल. म्हणजे मित्रांनो लवकरच या मालिकेत प्रियाच्या आईबापाची एंट्री होणार आहे. आणि मित्रांनो येथे आजचा हा भाग संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला ना तुम्हाला भाग? आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंटही करा पुढे काय होईल तुम्हाला असं वाटतं ते. आणि पुढचा जबरदस्त भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात.